त्या विकास गोरेला येऊ वाटत नसेल तर दुसरा निर्णय घ्या. तो आस्तिक हांगे घ्या त्याच्या जागेवर. आता नसेल येत तर आस्तिक खेळतो का कुस्ती? चल पुढे. विकास गोरे येतोय का?
अफसर फलांचा चिरंजीव मोहीन पैलवान या जरा.
आला का?
पृथ्वीराज पवार बाजूबाजू आखाड्यावरती या.
असा उशीर आल्यावर विकास होतो का? विकास.
अमोल भैया, काहीतरी कंटका निर्णय घ्या. मोठं मैदान आहे, भरपूर मुलं आली.
माऊली गोरे का? माऊली कोरे. अरे नाव आम्हाला तुझं विकास आलं इकडं. ठीक. अर्जुन पुरस्कार काका पवारांचा पट्टा इतका वेळ काय केलं ते सांग. बरं ठीक, असू द्या. आणि ओम मोरे जालन्याचा पैलवान आहे, कोटीबंद तब्येतीचा. या जालन्याची खूप मोठी जबाबदारी या पोरावरती. कुस्तीला सुरुवात होते. 3100 रुपये इनामाची कुस्ती आहे ही. भोपे वस्ताद तालमीचे सर्व पटशिष्य, भोपे वस्तादांचे सर्व शिष्य आकड्यावरती जातात ही कुस्ती लावण्यासाठी. अनेक परंपरा आहेत ह्या. आणि ह्या दिली वस्तादांचा नातू आहे तो आकड्यावरती आलेला मोईन ना, मोईन पटेल.
आणि लोणगावचे शाहू पैलवान या जरा, त्यांचाही संयोजन समितीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत आहे. बाटेपुरीची जोडगोळे नामदेव अप्पा कावळे आणि नारायण उपासे पैलवान हे सुद्धा अनेक कुस्तीमध्ये हजर असणारी जोडी आहे. भोपे वस्ताद तालमीची सर्व पैलवान मंडळींच्या शुभहस्ते 3100 रुपये इनामाची कुस्ती आहे.
उशिरा का होईना पण माऊली पुण्याचा आकड्यात आलेला आहे. कैवल्याचा पुतळा प्रकटला भूतळा, ज्ञानी यांचा जिव्हाळा ज्ञानोबा माऊली. हे पहा, पोलीस बांधवांना विनंती आहे, जरा कुस्त्या लावायच्या ठिकाणी आपण जावा, जरा सहकार्य करा पंचांना. आणि पैलवान जर नीट खेळला तर बरं आहे, नाहीतर.
आखाड्यावरची मंडळी, काही उभी असलेली मंडळी बसून घ्या. स्टेजवरच्या मंडळींना कुस्ती दिसत नाही, विनंती आहे तुम्हाला. आस्तिक हांगे आणि दीपक शिरसाट कुस्ती चालू झाली आहे. आस्तिक हांगे पाटोद्याला सराव करणारा बाळासाहेब बाबा यांचा पट्टा, जय भवानी व्यायामशाळेला सराव करणारा दीपक शिरसाट.
दत्त मामा दांडगेंचा पट्टा लढायला लागला आहे.
आणि कुस्तीला सुरुवात झाली. ओम लढायला गेला. ओम मोरे या जालन्याचं पोरग आहे. जालन्याचा दैदिप्यमान इतिहास आहे या महाराष्ट्राच्या कुस्तीला. गोकुळ नावाचे गवळी समाजाचे एक वस्ताद अतिशय जीवनभर त्यांनी कुस्तीची सेवा केली. जालना हे स्वतंत्रपूर्व काळात कुस्ती जपली.
चव्हाण पैलवान काठीवाले त्या कुस्तीला पंच म्हणून असणारा बिजली मल्ला एकेकाचा तुफानी मल्ला विठ्ठल मोरेचा चिरंजीव लढायला लागलेला.
श्रीराम भाऊ, जरा असं फिरा की इकडून तुम्ही. तुम्ही आकड्यावर आला की मैदान गच्च वाटतं. जरा यावरती मी कायम विचार करतो त्या टेलरला कसं माप सापडतं यांना. एवढा मोठा शर्ट शिवायला येतोच कसा? राजर्षी शाहूराजांसारखे दिसणारे श्रीरामभाऊ धानोरे.
एक
एकच टेलर आणि एकच दुकान आहे त्यांचं कपड्याचं. कपड्याचे हौशी ते.
आखाड्यावरच्या चारही कुस्त्याचे पैलवान त्यांच्या त्या सदरामध्ये जातील बर का, अशी चांगली रेस्ट लाभलेले पैलवान श्रीराम पैलवान धानोरे.
संजय भाऊ आटोळे, श्रीराम भाऊ धानोरे यांच्याकडून 200 रुपयाचे बक्षीस देत आहेत.
आणि दोघा समालोचकांना 100-100 रुपयाचं बक्षीस श्रीराम पैलवान धानोरेच्या वतीनं आलेला. एक पुरुष बंद रेस्ट लाभलेल्या व्यक्तिमत्व.
अच्छा ठीक, अरे खड़े रहना, अच्छा ठीक, बरोबर.
बजरंगबलीच्या मूर्तीकडची मंडळी अमोल भैया त्यांना जरा स्टेजवरती बसायला हो, मागच्यांना दिसत नाही.
बसून आरामात कुस्त्या बघा. मागे बसायची व्यवस्था केली आहे, बसा की खाली, का अडचणल्यासारखं उभा राहत आहे?
आणि नामदेव अप्पा कवळे आणि नारायण उपासे याच्याकडून आमच्या दोघांसाठी 100-100 रुपये बक्षीस आलेले आहे उत्कृष्ट कॉमेडीसाठी.
आता मात्र मैदानाला शांतता लाभलेली आहे. चांगल्या चांगल्या कुस्त्या आता आखाड्यात येणार आहे.
ओम मोरे आणि माऊली पैलवान तिकडं लढत चाललेली आहे. अजून तरी गुडघा टेकलेला नाही बहादराव, कुस्ती करावीच लागेल. ए एक पाय धरून काय ओढतोय रिकामा?
6 कुस्त्या चालू आहे. 6 कुस्त्यावरती 6 पंचांचं लक्ष असणं गरजेचं आहे. कोणाचाही निकाल चुकला नाही पाहिजे. ज्या गोकुळ वस्ताद तालमीचा इतिहास सांगितला सरांना, 28 वर्ष स्वर्गीय हरिश्चंद्र मामा बिरादारांनी वस्ताद म्हणून काम बघितलं.
Received 30 rupees on Google Pay for Business.
आज खऱ्या अर्थानं त्यांची 13वी पुण्यतिथी, त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन.
ले उधर पीछे ले उसको.
हो.
ऐका की तसं नाही, त्यांच्यासाठी स्पेशल आपण श्रद्धांजली देणार आहोत.
ए पलटा गेला तो. ए गोविंद पलटा गेला पलटा. हा सर ले.
का तर स्वतंत्र पूर्व काळात या इंग्रजांचं अधिराज्य या भारत देशावरती होतं. भारतावरती तशी अनेक आक्रमण आली. कोण आले, पोर्तुगीज आले, डच आले, फ्रेंच आले. इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं. इंग्रज सत्तेविरुद्ध पहिला दंड थोपटला ते आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांनी. स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी या स्वतःला झोकून दिलं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी झोकून दिलं. आणि ने मजशी परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला म्हणणारे विनायक दामोदर सावरकर हेही या भारत मातेच्या रक्षणासाठी धावून आली ही माणसं.
पलटा रे पलटा.
फौज उभा राहिली, प्रति सरकार उभा केलं क्रांतिसिंह नाना पाटलांनी. आणि मग गो बॅकची आवाज झाला, ए गपकी खिंड, गो बॅकचा नारा दिला गेला, सायमन परत जा. आणि त्याच काळात
ए मागे घे.
15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला. आणि 5 जून 1950 ला हरिश्चंद्र बिराजदार मामांचा जन्म झाला. तो या मराठवाड्याच्या भूमी हरिश्चंद्र बिराजदार मामांची जडणघडण चालू झाली. 1968 ला महाराष्ट्र चॅम्पियन झाले हरिश्चंद्र बिराजदार मामा.
कुस्ती गई कडी.
1969 ला महाराष्ट्र केसरी झाले हरिश्चंद्र बिराजदार मामा. हरसिंग राजपूत वस्ताद आहेत का व्हायचं? त्या गोष्टीचे साक्षीदार आहे तिथं आखो देखा हाल. आणि ते हरिश्चंद्र बिराजदार मामा रुस्तुम हिंद झाले 1970ला, 1971ला म्युनिच ऑलिम्पिक मध्ये सहभागी झाले. ते हरिश्चंद्र बिराजदार मामा 1973 पासून अल्सर सारखा आजार झाला पोटात, अनेक हाकीम झाले, डॉक्टर झाले, वैद्य झाले, पण त्याच काळात दिल्लीला एक तुफानी वादळ तयार झालं सतपाल नावाचं. या महाराष्ट्रावर चालून यायला लागले सतपाल, धरत त्याला झोडपत सुटले सतपाल. आणि सतपालांचं आव्हान स्वीकारलं ते हरिश्चंद्र बिराजदार मामाने. तारीख होती 11 जानेवारी
77.
1977 आणि मग बेळगाव ठिकाण होतं. त्या दिवशी हरिश्चंद्र बिराजदार मामाने त्या सतपालांना मारलं. अशा हरिश्चंद्र बिराजदार मामा केंद्र शासनानं ध्यानचंद पुरस्कार दिला. आणि बराच वेळ चाललेली कुस्ती ओम मोरेची कुस्ती बराबरी सुटलेली आहे. दोघांना विभागून दिलं जातंय ते बक्षीस.
एक.
आणि मग त्या हरिश्चंद्र बिराजदार मामा या महाराष्ट्राच्या कुस्ती भास्कराचा अंतिम दिवस होता 14/9/2011ला हरिश्चंद्र बिराजदार मामा आपल्यातून निघून गेले. त्यांची आज 13वी पुण्यतिथी आहे. मी सर्व कुस्ती शौकीनांना विनंती करतोय, आपण आहे त्या ठिकाणी उठून उभं राहायचंय. आहे त्या ठिकाणी हरिश्चंद्र बिराजदार मामांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्वांनी उठून उभा राहावा. सर्व स्टेडियमवरचे सुद्धा सर्वजण उभा राहावा, स्टेजवरची मंडळी उभा राहायचंय आणि बिराजदार मामांना आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. मी विनंती करतो, आहे त्या कुस्त्या सोडा, जशा आहेत त्याची पुन्हा द्या. राम कोले, कोले पैलवान सोडा एक मिनिट कुस्त्या.
सर्वांना विनंती आहे, श्रद्धांजली देण्यासाठी आहे त्या जागेवरती उभा असू द्या.
एकच मिनिट.